ladki bahin योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या म्हणजे 17व्या हप्त्याकडे सर्वांचे डोळे लागलेले असताना तुमच्या मनात नक्कीच अनेक प्रश्न असतील की हा हप्ता नेमका कुणाला मिळणार, ज्यांना मागच्या महिन्यात पैसे आले नाहीत त्यांना आता मिळणार का? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे KYC म्हणजेच KYC बद्दलचा गोंधळ. तर आज आपण अगदी सोप्या भाषेत आणि कमीत कमी वेळात या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. त्यामुळे ही माहिती अतिशय काळजीपूर्वक ऐका. सर्वात आधी एक गोष्ट स्पष्ट करतो, ती म्हणजे 17व्या हप्त्यासाठी KYC बंधनकारक असणार आहे का? तर याचं उत्तर आहे नाही. 17व्या हप्त्यासाठी KYCची सक्ती नसली तरी 18व्या हप्त्यापासून ती बंधनकारक केली जाऊ शकते. त्यामुळे भविष्यातील अडचण टाळण्यासाठी ती करून ठेवलेली बरी. आता येऊयात मुख्य मुद्द्याकडे, की हा 17वा हप्ता कोणाच्या खात्यात जमा होणार? तर याचे गणित अगदी सोपे आहे. ज्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा म्हणजे 16वा हप्ता व्यवस्थित मिळाला आहे त्यांना हा नोव्हेंबरचा हप्ता विनासायास मिळणार आहे. त्यामुळे त्यांनी काळजी करण्याचे कारण नाही. पण ज्यांचे आधार सीडिंग इनॅक्टिव्ह झाल्यामुळे मागचा हप्ता अडकला होता आणि त्यांनी जर मधल्या काळात तर बँकेत जाऊन ॲक्टिव्ह करून घेतले असेल तर त्यांना यावेळेस नक्कीच लाभ मिळेल. यासोबतच ज्या महिलांचे पैसे जून जुलैपासून अचानक बंद झाले होते, विशेषतः रेशन कार्डच्या नियमामुळे जिथे एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त लाभार्थी आढळले होते, तिथे आता पात्र याद्या अपडेट करण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे अशा काही जुन्या पात्र लाभार्थ्यांची नावे पुन्हा समाविष्ट झाली असल्यास त्यांना या महिन्यापासून पुन्हा लाभ सुरू होण्याची दाट शक्यता आहे. तसेच अनेक महिलांच्या नावामध्ये किंवा जन्मतारखेत तफावत असल्यामुळे, उदाहरणार्थ महिलांच्या नावापुढे चुकून मिस्टर लागणे किंवा स्पेलिंग मिस्टेक अशा तांत्रिक कारणांमुळे ज्यांचे पैसे थांबले होते आणि ज्यांनी आधार कार्डवर दुरुस्ती करून संबंधित कार्यालयात त्याची माहिती अपडेट केली आहे त्यांनाही या 17व्या हप्त्यात पैसे मिळू शकतात. फक्त अट एवढीच आहे की तुम्ही केवळ आधारवर बदल करून चालणार नाही, तर पोर्टलवरही ती माहिती अपडेट असणे गरजेचे आहे. अजून एक अत्यंत महत्त्वाची सूचना म्हणजे बँकेच्या KYCकडे दुर्लक्ष करू नका, कारण योजनेची KYC आणि बँकेची KYC या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तुमचे खाते ज्या बँकेत आहे तिथे KYC update नसेल तर पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळे एकदा बँकेत जाऊन खात्री करा. आणि हो, पोस्टात खाते असल्यास पैसे येत नाहीत या अफवांवर अजिबात विश्वास ठेवू नका. पोस्टाच्या खात्यातही पैसे व्यवस्थित येत आहेत. उलट माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की ज्या खात्यात तुमचे आत्तापर्यंतचे हप्ते सुरळीत येत आहेत ते खाते आणि ती बँक शक्यतो बदलू नका, कारण कोणीतरी काहीतरी सांगतं म्हणून खाते बदलल्यास तांत्रिक अडचणी वाढू शकतात. सध्या तरी या हप्त्यासाठीचा अधिकृत GR आज उद्या येण्याची शक्यता कमी आहे, पण जसा GR येईल तसे अपडेट तुम्हाला मिळतीलच. तोपर्यंत आपली कागदपत्रे आणि बँक खाते पूर्णपणे तयार ठेवा, जेणेकरून हप्ता जमा होताना कोणतीही अडचण येणार नाही.